तर आम्ही सध्या इथेच आहे, नाल्यापाशीच आहे. इथं पुन्हा
पूर बीर आहे कोल्हापूर में देखेगी नहीं देखो जाओ, कहाँ दिखता है क्या? पानी नीचे नहीं दिखता, और जाता हूँ दिखता जाता अंदर कहाँ दिखता है क्या?
इकडेच मग डाय मारतो चिखला मग ते मासे पकडतच आहे का?
अरे तुम्ही जरा थोडं मागवा ना सगळेजण जरा. म्हणजे पुढे जर आम्हाला आम्ही कसं सांगायचं लोकांना सांगा सांगा बरं, पुढं.
बंद करा आपण वरती जाऊ.
ए चला वर वर चला.
वरती जाऊ.
ए
चला वरती जाऊ. पटकन चला.
ए इकडे चला रे वर सगळे.
पालिकेच्या अग्निशमन दलाला रात्री एक पंचावन्न वाजता घटनेबाबतचा कॉल आला होता. त्या कॉलनंतर तातडीनं आमचं दल या ठिकाणी पोहोचलेलं आहे. दलानं या ठिकाणी आल्यानंतर ज्या घटनास्थळी जो रिक्षा होता तो रिक्षा बाहेर काढण्यात आलेला आहे आणि स्थानिकांनी जशी कल्पना दिली त्या कल्पनेनुसार महापालिकेच्या दलानं, अग्निशमन दलानं या ठिकाणापासून खाली सेक्युर हॉस्पिटलपर्यंत जो परिसर आहे तो परिसर आम्ही दोन्ही बाजूनं तपासून घेतलेला आहे. तर अजूनही असं काही आम्हाला आढळून आलेलं नाही आहे. आमची यंत्रणा पुढेही काम करत आहे. जसं काही पुढं आम्हाला अपडेट भेटेल आम्ही आपल्याला कळवू.
सर, आपली किती जणांची टीम या रेस्क्यूसाठी आलेली आहे?
इथं आमची साधारणतः चार लोकांची टीम आहे आणि आमच्या अग्निशमन दलाची जी पूर्ण टीम आहे आणि एक्स्ट्रा पण मॅनफोर्स बोलवलेला आहे. तसंच या ठिकाणी असं लक्षात आलं किंवा पूर्वी जे महापालिकेने इथं बॅरिकेटिंग वगैरे जे केलं होतं तेही काढून घेतलेलं आहे. तर आम्ही पुन्हा एकदा बॅरिकेटिंग करून घ्यायला आदेश दिलेले आहेत. साधारणतः एक अर्धा तासामध्ये बॅरिकेटिंगचं कामही पूर्ण होईल. या ठिकाणचे दोन्ही रस्ते आणि पलीकडचा पण रस्ता हे तिन्ही रस्ते बंद करायला सांगितले.
सर, बॅरिकेडिंग आधीपासून करणं, उपाययोजना करणं गरजेचं होतं, मात्र तशी उपाययोजना दिसत नाही आहे.
नाही, बॅरिकेटिंग बॅरिकेटिंग अगदी केलेलंच होतं, पण स्थानिक लोकांनी त्यांच्या वाहतूक रहदारीला अडथळा होतो म्हणून ते काढल्याचं समजतंय. तर तरी आपण परत एकदा करून घेतो. यापूर्वी केलेलं होतं आणि परत करून घेतो आपण.
ज्या लोकांनी बॅरिकेडिंग केलेली, काढलेली आहे महापालिकेची, त्या संदर्भात काही तपास होईल? कारण अशा पद्धतीने केलं.
हो, करू ना आपण ते. आता पहिल्यांदा घटनेला अगोदर आपण सामोरं जाऊ आणि त्यानंतर आपण ती बाकीचा जो प्रोसेस आहे ती पण पूर्ण करू.
दादा, रिक्षा चालक वाहून गेलेली घटना घडलेली आहे. नेमके काय घटना आहे, काय सांगाल?
मध्यरात्रीच्या वेळेला रिक्षा सदरचा रिक्षा चालक पलीकडं म्हणजे या ब्रिजच्या पलीकडं राहायला आहे, गणेशनगर म्हणून जो एरिया आहे त्या गणेशनगरमध्ये तो रिक्षाचालक राहतो. त्यांचं नाव आहे सतीश सुनील शिंदे, वय छत्तीस आहे. ते आपल्या या चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराज या चौकामध्ये तो रिक्षा चालवतो. दिवसभर रिक्षा चालवतो, संध्याकाळी लवकर जात असतो घरी. रात्रीच्या वेळेला त्याचे मित्र या ब्रिजवरून जात असताना इथं रिक्षा अडकलेली बघितल्यानंतर तो व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ काढल्यानंतर प्रत्यक्षात रिक्षा कोणाच्या बघितल्यानंतर सती सतीश शिंदे यांची रिक्षा असल्याचं समजल्यानंतर त्यांच्या भावाला फोन केला. भावाला फोन केल्यानंतर इथं ज्या वेळेला सगळे हुडकायचं चालू झाले आणि महानगरपालिकेच्या आपत्कालीनला फोन केले, त्यानंतर मलासुद्धा पहाटे तीन वाजता फोन आला. म्हणजे संपूर्ण यंत्रणा बघता यांच्या भावाचं जे ज्याचा भाव आहे आपले ज्यांनी या ठिकाणी सापडत नाही त्यांच्या भावाचं माझं आता चर्चा झाल्यानंतर तो लास्टचा फोन रात्री साडे अकराच्या सुमारास काय तर झालेला असं समजतंय आम्हाला. स संबंधित आतापर्यंत त्यांचा फोन बी लागत नाही, काय लागत नाही. रिक्षा जागेवर सापडली, त्या रिक्षाच्या बाजूला फार मोठा एक खड्डा आहे, त्या खड्ड्यामध्ये गेले का असा संशय या ठिकाणी त्यांच्या परिवारातले लोक. त्यामुळे महानगरपालिकेच्या सुद्धा यंत्रणा इथं जी जी यंत्रणा आहे त्या यंत्रणाच्या माध्यमातून हुडकायचा प्रयत्न करत आहेत, परंतु या अद्याप या ठिकाणी काय सतीश शिंदे या ठिकाणी सापडत नाही. म्हणून आम्ही सोलापूर महानगरपालिकेकडे जे पुरुष यंत्रणा म्हणजे एवढे यंत्रणा नाही, म्हणून मी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांचे पी ए सुनील मुसळे साहेबांना फोन लावला आणि त्यांना मेसेज टाकला की एक टीम जी आपत्कालीन परिस्थितीमध्ये जी काम करणारी टीम असते एन डी आर एफची, तशा पद्धतीची एक टीम सोलापूरला पाठवून द्या, अशा पद्धतीची विनंती केलेली आहे. तर ती विनंती त्यांनी आमची विनंती पाठवली, तर त्यांनी म्हणले दोन ते तीन तास लागतील, आम्ही टीम पाठवून देतो. या आतापर्यंत जे आता इथं बाजूला एक दुकान आहे ऑटोमोबाईलचं, त्या ऑटोमोबाईलच्या दुकानामध्ये सुद्धा सी सी टी व्ही कॅमेऱ्यामधून आम्ही ओळखणार आहे की नेमकी किती वाजता एक ही घटना घडलेली आहे. संपूर्ण माहिती घेता हे जे सर्व्हिस रोडचं नॅशनल हायवेचं काम चालू आहे, या सर्व्हिस रोडच्या नॅशनल हायवेच्या कामामुळं आतापर्यंत बरेच जणांचा मृत्यू तर झालेलाच आहे सर्व्हिस रोड नसल्यामुळं. आम्ही या भागाचे प्रतिनिधी असल्यामुळे या इथं सर्व्हिस रोड झाला पाहिजे म्हणून अनेक वेळा आम्ही आंदोलन केले, पण याचं आता या ठिकाणी प्रत्यक्षात इथं काम चालू झालेलं आहे. काम चालू झालं असताना त्या मक्तेदारांनी किंवा नॅशनल हायवेच्या लोकांनी इथं बॅरागेटिंग दोन्ही बाजूने बॅरागेटिंग करून बंद करणे गरजेचं होतं. सोलापूर शहरामध्ये एवढा मोठा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये पुराची स्थिती आहे, पाऊस मोठ्या प्रमाणात पडते, परंतु हा मक्तेदार आणि नॅशनल हायवेचे कर्मचारी निष्काळजीपणामुळे ही जी घटना घडलेली आहे त्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल झाले पाहिजे, अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आमची मागणी आहे.
ओके.